नमस्कार, मी परमेश्वर घोगरे. इस्तेमाला येणाऱ्या टाकळगाव नगरीतील असू द्या, अहमदपूर तालुका असू द्या किंवा लातूर जिल्हा असू द्या, सगळं भाविक भक्तांचे टाकळगाव नगरीमध्ये हार्दिक स्वागत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं पुढे भविष्यात होईल किंवा मागं कधी झाला नाही, आज असं पवित्र इस्तिमा आज आमच्या टाकळगावामध्ये होतो. आज आमच्या टाकळगाव नगरीचं भाग्य म्हणायचं, एक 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 प्रकारचा कुंभमेळाच आज आमच्या टाकळगाव नगरीमध्ये होते. आज मुस्लिम बांधव असतील, हिंदू बांधव असतील, ह्या इस्तिमाच्यासाठी खांद्याला खांदा लावून आज सगळेजण मेहनत घेत आहेत. आज वर बघितलं तर टाकळगाव आणि रोकडा सावरगावच्या मधला माळाचा परिसर बघितला तर आज एकदम भक्तिमय झालेला आहे आणि खूप पवित्र वाटते आणि खूप सुंदर असं नियोजन इथं झालेलं आहे. प्रत्येकाचंच असं प्रत्येकजण मेहनतीनं, प्रत्येकजण आपल्या आपल्या परीनं कसं पवित्र इस्तिमा सुंदर होईल आणि त्याचं कीर्ती अख्ख्या जिल्ह्याभर, महाराष्ट्राभर पसर सगळेजण अशी मेहनत घेत आहेत. आमचे टाकळगाव परिवारातील हिंदू मुस्लिम भाई खांद्याला खांदा लावून आज जे तुम्ही सगळेजण बघताय, आज एवढं पवित्र वाटते. आज असं वाटलं नव्हतं की ह्या माळाचं एवढं भव्य भव्य मंडप उभारलेला आहे, भाग्य उजळेल. आणि आज आमच्या इथं सगळेजण मंडळी येतात, महाराष्ट्रातून सगळेजण इस्तिमाला येतात आणि त्यांचं सगळ्याचं परत एकदा घोगरे परिवाराकडून स्वागत करतो. नमस्ते.